नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या महिलांसाठी, विधवा महिलांसाठी, एकल महिलांसाठी, त्याचबरोबर परित्यक्ता महिलांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून या सर्व महिलांसाठी एक महत्त्वाची योजनेची घोषणा केलेली आहे आणि त्या योजनेविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या योजनेच्या माध्यमातून जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर नेमकं काय केलं पाहिजे, कोणकोणता फायदा, सोयीसुविधा तुम्हाला उपलब्ध होणार आहे, याविषयी आपण A to Z माहिती बघणार आहोत. परंतु मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांना एक विनंती असेल की ही व्हिडिओ पाहत असताना तुम्ही जर समजा संजय गांधी निराधार अनुदान योजनेपैकी इतर योजनांचे लाभार्थी असाल, उदाहरणार्थ श्रावणबाल योजने लाभार्थी असाल किंवा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असाल, दिव्यांग अनुदान योजनेचे लाभार्थी असाल किंवा त्याचबरोबर वृद्धापकाल योजनेचे लाभार्थी असाल, तरीसुद्धा ही व्हिडिओ सर्वांनी बघायची आहे. कारण मित्रांनो, ज्या पद्धतीने मला सुद्धा एखादा व्यक्ती ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतोय, तीच मदत तुम्हाला आता इतरांना करायची आहे. त्यांच्याकडून आलेली माहिती मी तुम्हाला पाठवतोय, तुम्ही ही माहिती मात्र इतर सर्व विधवा महिलांपर्यंत पोहोचवायची. तुमच्या आजूबाजूच्या ज्या ओळखीच्या महिला असतील त्या आपल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थी नसतील किंवा असतील तरीसुद्धा त्यांना ही व्हिडिओ पाठवायचे. कारण मित्रांनो, एखाद्या निराधार महिलेला मदत केली तर त्यांच्याकडून मिळालेलं पुण्य किंवा त्यांच्याकडून मिळालेला आशीर्वाद यापेक्षा आपल्यासाठी कोणतंच काहीच मोठं नाहीये. म्हणून ही व्हिडिओ बघितल्यानंतर सर्वांनी इतरांना शेअर करायचे, कारण अतिशय महत्त्वाची व्हिडिओ आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून यापूर्वी mission vatsalya ही एक योजना सुरू झाली होती. कोविड कालामध्ये ज्या महिलांचे पती वारलेले आहेत, मृत्यू झालेला आहे, त्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांच्या मुलांसाठी, फक्त मुलांसाठी बघा, त्यांच्या मुलांसाठी शैक्षणिकदृष्ट्या त्यांना मदत करण्याचं काम या योजनेअंतर्गत केलं जात होतं. परंतु मित्रांनो, शासन आपल्या दारी या संकल्पनेतून राज्य सरकारच्या माध्यमातून आता या योजनेला व्यापक स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि राज्य सरकारच्या माध्यमातून ह्या ज्या महिला आहेत त्यांना, त्याचबरोबर ज्या विधवा महिला असतील, ज्या महिला एकट्या राहतात, त्यांचं मागे पुढे कोणी नाही आहेत, किंवा ज्या महिलांचं लग्न झालेलं नाहीये किंवा पतीपासून ज्या महिला दूर आहेत, घटस्फोट वगैरे झाला असतील, अशा सर्व एकट्या निराधार महिलांसाठी ही योजना राज्य सरकारच्या माध्यमातून mission vatsalya yojana म्हणून घोषित केलेली आहे आणि या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे घोषणा केलेली आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री, तुमच्या सर्वांच्या लाडक्या महिला सक्षमीकरणाच्या आधारस्तंभ म्हणजे आदितीताई तटकरे मॅडम यांच्या ऑफिशियल पेजवरती त्यांनी महत्त्वाची घोषणा केलेली आहे. ते काय म्हणाले हे आपण या ठिकाणी थोडक्यात समजून घेऊया. आता या ठिकाणी शासन निर्णय सुद्धा झालेला आहे. ज्या महिला एकल आहेत अशा सर्व महिलांसाठी योजनांची व्याप्ती वाढवण्यासाठी ही योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. यामध्ये राज्यातील एकल महिलांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी ही योजना दुवा म्हणून काम करणार आहे. त्याचबरोबर योजनेची व्याप्ती वाढवून कोविड महामारीच्या काळामध्ये विधवा झालेल्या एकल महिलांसह सर्व विधवा परित्यक्ता या सर्व महिलांना या ठिकाणी mission vatsalyaच्या माध्यमातून योजनेचा लाभ दिला जाईल असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेतलेला आहे. एक 2-3 दिवसामध्ये या संदर्भात अधिकृत शासन निर्णय येणार आणि त्या शासन निर्णयामध्ये कोणकोणत्या कागदपत्र असतील, त्याचबरोबर या योजनेचा लाभ घेतल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या सोयी सुविधांचा लाभ मिळणार आहे, अर्ज कुठे कसा करायचा याविषयी संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद येथेच अर्ज करायचे, बाकी ठिकाणी कुठेच नाहीये. त्याचबरोबर तुम्हाला फक्त Aadhaar card, ration card, PAN card आणि तुम्ही निराधार असल्याचं पुरावा एवढेच कागदपत्र लागणार आहे. परंतु याविषयी अधिकृत घोषणा सुद्धा शासन निर्णयाच्या माध्यमातून केली जाणार आहे. म्हणजे घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून केली आहे, परंतु ती योजना कशा पद्धतीने राबवली जाणार या संदर्भात SOP सिद्ध करण्यासंदर्भात शासन निर्णय येईल, त्यामुळे तो शासन निर्णय तर तुमच्यापर्यंत पोहोचवला जाणार. अशा पद्धतीने मित्रांनो, mission vatsalya yojana ही सर्व निराधार महिलांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. सर्वांनी ही व्हिडिओ, ही माहिती आपल्या निराधार महिलांपर्यंत पोहोचवायची. सर्वांनी मला सहकार्य करा, कारण मित्रांनो त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. या उद्देशाने मी सुद्धा तुम्हाला एक विनंती करतोय की ही माहिती नक्की इतर महिलांना शेअर करा. तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील किंवा इतर जे काही ग्रुप असतील, नक्की नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून ही योजना त्यांच्यापर्यंत पोहोचली जाणार. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की सर ठीक आहे, ही योजना mission vatsalya सुरू झाली, का सुरू झाली, आता कोणाकोणाला सामावून करून घेतलेलं आहे, याविषयी सर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं, ठीक आहे, पण या योजनेअंतर्गत नेमका फायदा काय होतो, कोणकोणत्या गोष्टीचा लाभ मिळतो हे थोडक्यात सुद्धा सांगितलं गेलं पाहिजे. तर मी तुम्हाला या ठिकाणी सर्व काही गोष्टी समजावून सांगतोय. बघा, मी काही महत्त्वाचे मुद्दे काढलेले आहेत. तर यामध्ये mission vatsalya योजनेच्या माध्यमातून तुम्हाला विधवा पेन्शन आणि आर्थिक मदत, आता ही आर्थिक मदत कर्ज स्वरूपामध्ये असणार आहे किंवा तुमच्या व्यवसायाच्या स्वरूपामध्ये सुद्धा तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्हाला आर्थिक मदत केली जाणार आहे. मी नंतर त्याच्याविषयी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल, फक्त एक महत्त्वाची घोषणा झालेली आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, काळजी करू नका, डिटेलमध्ये माहिती दिली जाणार. त्यानंतर तुमचे जे मुलं आहेत, अनाथ मुलांना त्यांचं शैक्षणिक मदत केली जाणार आहे, म्हणजे जी फी वगैरे असते त्याच्यासाठी शैक्षणिक मदत केली जाणार आहे. त्याचबरोबर त्यांना कशा पद्धतीची शिष्यवृत्ती योजना दिली जाणार यासाठी सुद्धा SOP ठरवली जाणार आहे. आणि तुमचे जे काही डॉक्युमेंट्स असतात, जात प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला किंवा मृत्यू दाखला वगैरे, याच्यासाठी पहिलं प्राधान्याने तुम्हाला त्या ठिकाणी मदत केली जाणार आहे. घरकुल योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तुम्हाला पहिलं प्राधान्य दिलं जाणार आहे. बघा मी काय म्हणतोय, पहिलं प्राधान्य तुम्हाला दिलं जाणार आहे. रेशन कार्ड असेल त्या ठिकाणी तुम्हाला अन्न धान्य सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. आरोग्य तुमची तपासणी केली जाणार आहे, त्या संदर्भात उपचारासाठी तुम्हाला मदत सुद्धा केली जाणार आहे. त्याचबरोबर कौशल्य विकास आणि स्वयंरोजगारासाठी तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाणार आहे. एखादा व्यवसाय तुम्हाला सुरू करायचा असेल तर तुमच्याकडून अर्ज मागवला जाणार, तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाणार आणि त्याला आर्थिक मदत सुद्धा केली जाणार. व्यवसायासाठी हवं ते मार्गदर्शन केले जाणार. अशा अनेक महत्त्वाचा फायदा तुम्हाला या योजनेअंतर्गत घेता येणार आहे. त्याचबरोबर कायदेशीर व समुपदेशन मदत तुम्हाला सुद्धा केली जाणार. समजा एखादा महिलेचा विषय असेल, तो जागा जमिनीचा विषय असेल किंवा कौटुंबिक काही वादविवाद असतील तर त्यासाठी तुम्हाला कायदेशीर मदत सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी केली जाणार आहे. आणि बाल संरक्षण आणि बाल संगोपन योजना याविषयी सुद्धा तुम्हाला महत्त्वाची सोयीसुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो mission vatsalya yojana ही राज्य सरकारच्या माध्यमातून वेगळ्या स्वरूपामध्ये तुमच्यासमोर येणार आहे. नक्कीच या योजनेचा लाभ माझ्या सर्व निराधार महिलांसाठी घेऊन येण्यासाठी, मिळण्यासाठी मी नक्की प्रयत्न करणार आहे. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जेवढ्याही महिला आहेत ज्या या योजनेचा लाभ घेतात त्यांना ही योजनासुद्धा अतिशय महत्त्वाची, उपयुक्त आहे. त्याचबरोबर लक्षात ठेवा, त्या ग्रुपमध्ये जे जे काही माझे निराधार बांधव आहेत त्यांनी सुद्धा तुमच्या ओळखीच्या महिलांना ही व्हिडिओ पाठवायची. फक्त एवढं सहकार्य करा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा. या योजनेविषयी काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. एक लक्षात ठेवा, मी ना आपल्या जी व्हिडिओ टाकल्यानंतर 2 तास तरी कंटिन्यू ऑनलाईन असतो. मी प्रत्येक कमेंट्स तुमची वाचत असतो. अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून कमेंट्स चांगल्या चांगल्या येतात, मी त्याचं नक्की स्वागत करतोय. त्यामुळे नक्की सर्वांनी बोलतं व्हायचं आहे, तुमच्या प्रतिक्रिया कळवायच्या आहेत, प्रश्न असतील ते विचारायचे आहेत, नक्की त्याच्यावरती मार्गदर्शन केलं जाणार. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.